आज आपण महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय यांनी काय जो परिपत्रक आहे तर त्याचा विषय असा बघा, एकतीस ऑक्टोबर म्हणजे आजपासून एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये एक आठवडाभर या कालावधी दरम्यान राज्यातील सर्व शाळांमध्ये बघा, राज्यातील सर्व शाळांमध्ये सांगितलं, सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये संपूर्ण वंदे मातरमचे गायन होण्याबाबत व प्रदर्शनी लावण्याबाबत या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त विषयान्वये शासनाने संदर्भीय पत्रान्वये दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे कार्तिक शुद्ध नवमी ते सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधी दरम्यान राज्यातील सर्व शाळांमध्ये संपूर्ण वंदे मातरमचे गायन करण्याबाबत प्रदर्शनी लावण्याबाबत निर्देश दिले आहेत. ते संपूर्ण वंदे मातरम मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्या अनुषंगाने दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे या आठवड्याभर एकतीस ऑक्टोबर पासून म्हणजे आजपासून ते सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधी दरम्यान राज्यातील सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये संपूर्ण वंदे मातरमचे गायन होण्याबाबत वंदे मातरमच्या गीताचा इतिहास सांगणारी प्रदर्शनी शाळांच्या दर्शनी भागात लावण्याबाबत राज्यातील सर्व शाळांना आपल्या स्तरावरून का कळवण्यात यावे. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजेच हा जो आपल्याला सात दिवसात हा उपक्रम घ्यायचा आहे तो का घ्यायचा आहे ते या ठिकाणी सांगितलेलं बघा. उपयुक्त विषयाबाबतच्या सदरावरील पत्राची प्रत या पत्रासोबत पाठवण्यात येत आहे. स्वर्गीय बंकिमचंद्र चट्टोपाध्याय रचित वंदे मातरम या भारताच्या राष्ट्रीय गीताच्या निर्मितीला दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तिथीनुसार म्हणजेच कार्तिक शुद्ध नवमीला एकशे पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. राज्यातील शाळांमध्ये रोज वंदे मातरम या गीताची पहिली दोनच कडवी गायले जातात. बरोबर आहे, आपण जो वंदे मातरम घेतो हे फक्त दोन कडवेच असते, परंतु एकशे पन्नास वर्षापूर्वीचे औचित्य साधून दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व शाळांमधून संपूर्ण वंदे मातरमचे गायन व्हावे. बघा, संपूर्ण वंदे मातरम हे सात कडव्यांचं आहे. वंदे मातरम गीताचा इतिहास सांगणारी प्रदर्शनी शाळेच्या दर्शनी भागात लावण्यात यावी अशी विनंती संदर्भातील पत्रान्वये करण्यात आलेली आहे. तसेच दैनंदिन वापरातील ग्रेगरियन कॅलेंडरनुसार सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे बघा आपला जो कॅलेंडर आहे त्यामध्ये सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वंदे मातरम या गीताला या गीताच्या निर्मितीला एकशे पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. बघा, वंदे मातरम या गीताला सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकशे पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. त्या अनुषंगाने दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधी दरम्यान राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये संपूर्ण वंदे मातरमचे गायन होण्याबाबत वंदे मातरम गीताचा इतिहास सांगणारी प्रदर्शनी शाळेच्या दर्शनी भागात लावण्याबाबत राज्यातील सर्व शाळांना आपल्या स्तरावरून कळवण्यात यावे ही विनंती. आणि जे वंदे मातरम संपूर्ण गीत आहे ते तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो. हे बघा, जे वंदे मातरम हे जे गीत आहे ते आपण दोन कळव्यापर्यंतच म्हणत असतो, मात्र हे संपूर्ण सात कळव्यापर्यंत दिलेले आहेत. याची पीडीएफ मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, हायपे, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.